ही संमिश्र बैठक आहे तीन प्रभागाची. त्यामध्ये प्रभाग क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 4 आणि प्रभाग क्रमांक 5. तर प्रभाग क्रमांक 1 मधून आपले भारतीय जनता पार्टीचे नगरसेवकाचे उमेदवार आहेत बालाजी चव्हाण आणि दुसरे उमेदवार आहेत आपल्या निर्मलाताई नेहरकर. तसेच प्रभाग क्रमांक 4 मधून आमचे डॉक्टर साहेब छोटे बंधू, त्यांच्या धर्मपत्नी प्रेरणाताई निर्मळ व दुसरे नगरसेवक आहेत बाळासाहेबजी गायकवाड. आणि प्रभाग क्रमांक 5 मधून रोहितभाई हजारी आणि माधुरीताई लोकरे असे तीन प्रभाग आहेत आणि तीन प्रभागामधून सहा नगरसेवकासाठी उमेदवार आहेत. आणि मी थेट धारूर शहरातून नगराध्यक्षपदासाठी उभा आहे भारतीय जनता पार्टीतर्फे. मित्रांनो, येणाऱ्या 2 डिसेंबर रोजी मतदान होऊ घातलेलं आहे आणि त्यासाठी आपल्याला धारूर शहरामधून एक नगराध्यक्ष व भारतीय जनता पार्टीचे 10 प्रभागामधून 20 नगरसेवक असे माणसं आपल्याला निवडून द्यायचे आहेत. आणि मला एकच म्हणायचं आहे की एक जुनी म्हण आहे, घडी गेली तर पिढी जात असते. तसं मला एकच विनंती करायची आहे आपल्याला की येणाऱ्या 2 डिसेंबर रोजी विचारपूर्वक मतदान करा. नंतर 5 वर्ष पश्चाताप करण्यामध्ये काहीही उपयोग नाही. परत तुम्ही 2 तारखेला काहीतरी चूक करून बसताल आणि नंतर 5 वर्ष पश्चाताप करीत बसताल. त्यासाठी आपल्या विचाराचे माणसं निवडून द्या, जेणेकरून ते माणसं आपल्या दुखासुखामध्ये अहोरात्र आपल्या पाठीशी उभे असतील. सामाजिक कार्य करीत असताना ज्या ज्यावेळी ते आमची गरज तुम्हाला पडेल, त्या त्यावेळी आम्ही तुमच्या पाठीमागे उभा ठाकू. तुमचे दैनंदिन जीवनातले प्रश्न असतील, नगर परिषदेचा स्वच्छतेचा प्रश्न असेल, दिवाबत्तीचा प्रश्न असेल, तुमच्या सगळ्यात महत्वाचं म्हणजे धारूर शहरातील जिव्हाळ्याचा प्रश्न आहे तो म्हणजे पाणी प्रश्न. आज मित्रांनो, 20-20 दिवस पाणी एका एका वार्डमध्ये सुटत नाही आणि पाणी विकत घ्यावं लागतं आपल्याला. तुम्ही आम्हाला संधी द्या सगळ्यांना, बहुमताने आम्हाला प्रचंड मताने विजयी करा. आम्ही 2 महिन्याच्या आत डॉक्टर साहेबाच्या मार्गदर्शनाखाली 2 दिवस आड सुरळीत पाणी प्रश्न सोडवू, ही मी आजच तुम्हाला ग्वाही देतो. तसेच भरपूर प्रश्न आहेत. बाजूच्या वार्डमध्ये जर आपण गेलो प्रभाग क्रमांक 1 मध्ये, तिथं रस्त्याचा प्रश्न असेल, नाल्याचा प्रश्न असेल, जागा आहे पण त्या जागेवर PTR निघत नाही म्हणून ते लोक घरकुलासाठी वंचित आहेत. तर तो एक प्रश्न आपल्याला मार्गी लावायचा आहे की जो PTR आहे त्या PTR मध्ये जो इतर हक्कामध्ये नाव येत आहे ते मालकी हक्कामध्ये नाव घेऊन त्यांना घरकुलाचा लाभ कसा भेटेल याच्यासाठी पण आम्ही प्रयत्न करणार आहोत. असे बरेच म्हणजे आपण कादरी बागमध्ये जर गेलो तर कादरी बागमध्ये सुद्धा तोच प्रश्न आहे घरकुलांचा. जागा आहे पण घरकुलाचा लाभ भेटत नाही. तर मित्रांनो, 2.5 लाख रुपये घरकुलाचे आपल्याला मिळतात. त्याच्यामध्ये आपण आपल्या स्वतःचे 2-2.5 लाख रुपये टाकले किंवा बँकेकडून जर कर्ज घेतलं तर एक 2 BHKचं घर अगदी सुंदर आणि छान असं होतं. तर त्याच्यासाठी पण आम्ही प्रयत्न करणार आहोत. आमच्या <clears throat> धनगरवासियांचा एक प्रश्न आहे स्मशानभूमीचा, ज्यांना मला विश्वनाथ पवारांनी सांगितला, तो पण प्रश्न आम्ही मार्गी लावू तातडीने. तसेच आमच्या सोनार समाजाचा मंदिराचा प्रश्न आहे, तो पण आम्ही तातडीने मार्गी लावू. असे अनेक प्रश्न आहेत की जे चांगल्या पद्धतीने आपल्याला हाताळता येतील. तर त्यासाठी मित्रांनो, आपल्या विचाराचे माणसं पाहिजेत, आपल्या जवळचे माणसं पाहिजेत. तुम्ही त्या माणसाला कधी पण रात्री बेरात्री त्यांच्या हाताला धरून नेलं पाहिजे आणि दाखवलं पाहिजे की भाऊ, इथं हे काम आहे, करा. आम्ही सर्वसामान्यातले माणसं आहोत. आम्ही रस्त्यानं जर जात असताना आमचा हात हमेशा वर असतो, सगळ्यांना नमस्कार असतो, कुणाला रामराम असतो, कुणाला सलाम असतो, ह्या पद्धतीनं. आणि आमचे पाय हमेशा जमिनीवर राहिलेले असतात. आणि इथून पुढे सुद्धा तुमच्या आशीर्वादानं जर मला तुम्ही निवडून दिलं, मी नगराध्यक्ष झालो, धारूर शहराचा झालो, तर माझे पाय तिथून पुढे सुद्धा जमिनीवरच राहतील याची मी तुम्हाला खात्री देतो. आणि येणाऱ्या 2 तारखेला, आणि माझा एक असा स्वभाव आहे की मी कोणत्याच समाजामध्ये कधी भेदभाव धरला नाही. तो मुस्लिम बांधव असू द्या, हिंदू असू द्या किंवा दलित असू द्या, ह्यांच्यामध्ये कधीच भेदभाव धरत नाही. माझ्या दुकानामध्ये जर कुणीही माणूस आला तर माझ्या शेजारी बसण्यासाठी तो हक्काने बसू शकतो. एवढं म्हणजे माझं आपुलकीचं नातं आहे प्रत्येक जणाशी. आणि मला एवढंच म्हणायचं की येणाऱ्या 2 डिसेंबर रोजी जेवढं माझं आपुलकीचं नातं आहे, त्या आपुलकीच्या नात्याने मला व भारतीय जनता पार्टीच्या 20 नगरसेवकांना प्रचंड बहुमतानं आशीर्वाद द्या, प्रचंड बहुमतानं विजयी करा, दुवा द्या. हीच मी तुमच्या समोर मागणी करण्यासाठी आणि विनंती करण्यासाठी आलोय. तर मला असं निश्चित असं वाटतं की तो तुम्ही आम्हाला मतदान करून आशीर्वाद देताल अशी मी खात्री बाळगतो. आणि मित्रांनो, 20 नगरसेवक आणि मी नगरसेवक पदासाठी उभा आहे. तर कमळ या चिन्हासमोरील 3 बटणं दाबायचे आपल्याला. तर ते कमळ या चिन्हासमोरील तिन्ही बटणं दाबून तुम्ही जास्तीत जास्त बहुमताने, प्रचंड बहुमताने विजय करा ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारतीय जनता पार्टी.